नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रप्रथम प्रहार माननीय बच्चू कडू यांचे बेमुदत अन्नत्याग उपोषण कशासाठी? प्रमुख मागण्या. एक. दिव्यांग व विधवा महिलांना रुपये सहा हजार मानधन देण्यात यावे. दोन. आपल्या संकल्पनानुसार शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी, तसेच शेतमालाला एम एस पी हमीभाववर व वीस टक्के अनुदान देण्यात यावे. तीन. दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या अध्यक्षतेत झालेल्या बैठकीच्या इतिवृत्ताप्रमाणे शासन निर्णय काढण्यात यावे. चार. युवकांच्या हाताला काम द्यावे, नाहीतर सन्मानजनक दाम देण्यात यावे, तसेच रिक्त जागा तातडीने भरण्यात याव्यात व जास्त पदसंख्याच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात याव्या. पाच. शहराप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांकरिता समान निकष लावून किमान रुपये पाच लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. सहा. शेतकऱ्याप्रमाणे शेतमजुरीचा अपघाती मृत्यू झाल्यास आर्थिक सहाय्य देण्यात यावे, तसेच शेत मन मंजुरी मंजुराकरी शेतमजुराकरी स्वतंत्र मंडळ स्थापन करण्यात यावे. सात. पेरणी ते कापणी पर्यंत मजुरीची सर्व कामे मर्जमध्ये घेण्यात यावी, तसेच फळपिकांना तीन फाय रेशो लावून दुग्ध व्यवसायसुद्धा मर्जला जोडण्यात यावे. हे जर होत नसेल तर तेलंगणाच्या धर्तीवर एकरी दहा हजार मदत किंवा भावाचा चढउतार निधी देण्यात यावा. आठ. ज्याप्रमाणे रासायनिक खताला अनुदान देण्यात येते त्याचप्रमाणे शेणखताला, सेंद्रिय खताला अनुदान देण्यात यावे. नऊ. मेंढपाळ व मच्छीपार मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करून त्यांचे प्रश्न मार्गी लावावे. दहा. निवासी अतिक्रमण नियमाकुल करण्यात यावे. अकरा. मनरेगामधील मंजुरी रुपये तीनशे बारा वरून रुपये पाचशे करण्यात यावे. बारा. दुधातील भेसळ रोखण्यात यावी, तसेच गाईच्या दुधासाठी बेस रेट रुपये पन्नास प्रति लिटर व म्हशीच्या दुधासाठी बेस रेट रुपये साठ प्रति लिटर मिळावा. तेरा. कांद्याचे दर स्थिर राहावेत यासाठी किमान चाळीस रुपये बाजारभाव होईपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय करू नये. निर्यात निर्यात बंदीच्या निर्णयानंतर बाजारभाव कोसळताच त्यावेळेस बाजारभाव सावरण्यासाठी नाफेड व एन सी सी एफ सारख्या संस्थांनी थेट शेतकऱ्यांचा कांदा बाजार समितीमधून खुल्या लिलावात खरेदी केला पाहिजे. किमान पंचवीस रुपये बाजारभाव राहावेत यासाठी धोरण बनवण्यात यावे. चौदा. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी ऊस पिकाला प्रति टन चार हजार तीनशे रुपये तर एक टक्का रिकव्हरी बेस्ड रेट धोरण मिळावा. तसेच पुढील अकरा टक्के रिकव्हरीसाठी चारशे तीस रुपये एफ आर पी दर मिळावेत. तसेच प्रत्येक शेतकऱ्याला काटा करून रिकव्हरी काढण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण करण्यात यावी व पंधरा दिवसांमध्ये पैसे दिले नाहीत तर व्याजासह पैसे वसूल करण्याचे अधिकार स्थानिक यंत्रणेला देण्यात यावे. तारीख आठ जूनपासून सुरुवात. ठिकाण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज महासमाधी जवळ, गुरुकुंज, मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. धन्यवाद.